नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया गणपतीची स्थापना करतानाचे महत्त्वाचे 10 नियम, जे नक्कीच माहिती असायला हवेत. 1. मूर्ती शाडूच्या मातीची असावी. मूर्तीची सोंड डाव्या बाजूला असावी. बाजूला मूषक हवा. मूर्ती बसलेल्या स्थितीत असावी. 2. मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावर करावी. शक्यतो मध्यान्ह काळातील मुहूर्त असावा. श्री गणेशाची मूर्तीला शक्यतो घराच्या उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात स्थापित करावे. ती जागा शुद्ध आणि पवित्र असावी. 4. गणेशाच्या मूर्तीची तोंड पश्चिम दिशेकडे असावे. 5. लाकडी पाटावर किंवा चौरंगावर लाल किंवा पिवळे वस्त्र टाकूनच मूर्ती त्यावर स्थापन करावी. 6. एकदा गणेशाची मूर्ती स्थापित केल्यानंतर तिला त्या जागेवरून हलवू नये. विसर्जनाच्या वेळीच मूर्ती हलवावी. 7. गणपती स्थापन करताना मनात कुठलेही वाईट विचार नसावेत आणि त्यावेळी कोणतेही वाईट कार्य करू नये. 8. गणपती स्थापनेच्या काळात घरात कोणतेही तामसिक भोजन बनवू नये. सात्विक भोजनच बनवावे. गणपतीची स्थापना घरात केलीच आहे तर रोज सकाळी संध्याकाळी आरती व पूजा करणे तसेच गोड नैवेद्य ठेवावा. 10. स्थापनेनंतरही गणपतीची पूजा व आरती विधी विधानानुसार करावी. नंतर गोड प्रसाद सर्वांना वाटावा. अशाच उपयुक्त माहितींच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.